Hello, me Dr Satish Pattanshetti, laparoscopic and bariatric surgeon, working at Jupiter Hospital, Pune. आज आपण वेट लॉस बद्दल बोलूया, वेट लॉस जर्नी बद्दल बोलूया. आपण आधीच्या एपिसोड्स मध्ये डाएट बद्दल बोललो, डाएट काय पाहिजे वेट लॉस साठी. नंतर आपण एक्सरसाइजेस फॉर फॅट लॉस किंवा वेट लॉस बद्दल बोललो आणि आज आपण त्याचा पुढचा स्टेप म्हणजे डाएट व एक्सरसाइज केल्यानंतरही सपोज जर वजन तुमचं जास्त असेल तर तुम्ही पुढची ट्रीटमेंट काय घ्यायला पाहिजे, तर आहे एंडोस्कोपिक बलून. तर बलून, इंट्रागॅस्ट्रिक बलून बद्दल आज आपण बोलू. इंट्रागॅस्ट्रिक बलून म्हणजे काय, की जे माझे जठर आहे, जे माझं आतलं पोट आहे, ते एक अराउंड 1200 ते 1500 सीसी पर्यंत जेवण एका वेळी किंवा जे काही क्वांटिटी आहे, कॅलरी क्वांटिटी, ते घेऊ शकतं. मग 1200 ते 1300 सीसी मध्ये कॅलरी किती घ्यायचे, तर तो क्वांटिटी झाला 1200 ते 1500 सीसीचा. त्यात क्वालिटी काय घ्यायचं हे आपल्या हातात असतं. म्हणजे तुम्ही जर प्रोटीन जास्त घेतले तर वेट लॉस मध्ये मदत होते, जर तुम्ही त्याच्यामध्ये सलाड जास्त घेतले तर पोट भरण्याचे तर त्याच्यामध्ये वेट लॉस मध्ये जास्त होतं. ते जर तुम्ही गोड जास्त खाल्लं तर ऑब्व्हियसली वजन जास्त वाढेल. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जठरामध्ये आपण काय जेवण करतो, क्वालिटी काय करतो, ह्याच्यावरती तुमचं वेट गेन किंवा वेट लॉस किती होतं हे आपलं सगळं ठरतं. तर आज आपण ह्या इंट्रागॅस्ट्रिक बलून बद्दल बोलताना आपण ह्याचा विचार करायला पाहिजे की आपलं जे काही पोट असतं हे एक 1200 ते 1500 सीसीचं आहे. ह्याच्यामध्ये सपोज जर आपण आधीच ह्या पोटामध्ये एक बलून टाकला, बलून म्हणजे एक फुगा, एक नॉर्मल फुगासारखा फुगा असतो जो सिलिकॉन न बनलेला असतो. तर त्याच्यामध्ये जर सिलिकॉनचा जर बलून आत टाकला तर तो नॉर्मली एक 550 ते 600 सीसीचा बलून आधीच असतो पोटामध्ये. ह्या दोन प्रकारे आपण करू शकतो. एक तर आहे की एंडोस्कोपीद्वारे, ज्याच्यामध्ये फक्त तुम्ही सकाळी येता संध्याकाळी घरी जाता, आपण भूल देतो. एंडोस्कोपी दरम्यान गॅस्ट्रोस्कोपीद्वारे आपण एक डिफ्लेटेड बलून म्हणजे जो फुगलेला नाही असा फुगा आपण आत टाकतो. मग आत टाकल्यानंतर थ्रू एंडोस्कोपी आपण तो फुगा फुगवतो पोटामध्ये गेल्यानंतर एक अराउंड 600 सीसी, आणि 600 सीसीचा बलून झाल्यानंतर आपण तो एंडोस्कोप काढून टाकतो आणि तो फुग्यामुळे आपले कॅलरीची काही हे असते, क्वांटिटी असते ती कमी होते, कारण तुमच्या जठर हे आधीच 600 सीसी न भरलेलं आहे, अर्धपोट आधी भरलेलं असल्यामुळे तुमचं जेवण करण्याची क्षमता कमी होते, त्याच्यामुळे कॅलरीज कमी जातात, कॅलरीज कमी झाल्यामुळे तुमचं वजन कमी होतं. नॉर्मली तुम्हाला भूक एक 2 ते 3 किंवा जास्तीत 4 तासात लागलं पाहिजे, तर हे बलून टाकल्यानंतर तुम्हाला भूक हे 6 ते 7 तासानंतर लागते, त्यामुळे भूक लागण्याची क्षमता पण कमी होते आणि तुमचं वजन कमी होतं. तर बलून मध्ये दोन प्रकार असतात, एक तर एंडोस्कोपिक, जसं मी सांगितलं की गॅस्ट्रोस्कोपीद्वारे आपण टाकतो, आणि दुसरा आहे एक कॅप्सूल बलून आजकाल नवीन निघालाय. कॅप्सूल मध्ये तुमचं बलून असतं आणि ते कॅप्सूल फक्त गिळायचे असते. गिळल्यानंतर आपण फक्त एक्सरे कन्फर्म करतो की आत पोटात आहे. त्याच्यानंतर एक त्याला छोटीशी वायर असते एकदम, त्या वायर मधून आपण पाणी भरून आपण ते फुगा फुगवतो आणि ते वायर काढून टाकतो. ही जे काय बलूनची प्रक्रिया आहे त्याला अल्युरियन बलून म्हणतो आपण. आणि ही अल्युरियन बलून एक OPD procedure आहे, म्हणजे तुम्हाला ऍडमिट व्हायची गरज नाही, तुम्हाला कुठली भूल द्यायची गरज नाही. आणि हे जे बलून आहे हे ऑटोमॅटिक तुमच्या मोशन्सद्वारे 4 महिन्यानंतर ऑटोमॅटिक पडून जाते. त्याच्यामुळे it's a completely revolutionary OPD procedure, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही ऍडमिट व्हायची गरज नसते, सर्जरीची गरज नाही, अनेस्थेसियाची गरज नाही आणि तुमचं वजन ऑलमोस्ट अराउंड 15 ते 30 किलो वजन कमी होतं. म्हणजे ज्यांचं वजन एक 15 ते 30 किलो वजन जास्त आहे तुमच्या आयडियल वेटपेक्षा, त्यांच्यासाठी इंट्रागॅस्ट्रिक बलून हा एक खूप चांगला प्रकार आहे, ज्याच्यामध्ये कुठलीही सर्जरी नसते, कुठलीही कट नसते, कुठलीही अनेस्थेसिया नसतो आणि ह्याच्यामध्ये तुमचं वजन कमी होऊ शकतं. जर तुम्ही डाएट आणि एक्सरसाइज केल्यानंतर जर तुमचं वजन कमी होत नसेल तर intragastric balloon is a very helpful असं वेट लॉस प्रोसिजर आणि त्याच्यामध्ये कुठलीही सर्जरी नसते, कुठलीही तुम्हाला घाबरायची गरज नाहीये आणि कम्प्लिटली रिव्हर्सिबल अशी प्रोसिजर असते. आणि 4 महिन्यानंतर ते ऑटोमॅटिक बलून तुमच्या मोशनमध्ये निघून जाते आणि वेट लॉसमध्ये तुम्हाला मदत करते. तर तुम्हाला ह्या इंट्रागॅस्ट्रिक बलूनच्या बाबतीत काही कमेंट्स किंवा डाऊट्स असतील तर you can comment in the comment box below. We shall try to help you out in your weight loss journey. Thank you.